एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 2028 अंतर्गत विविध नाविन्यपूर्ण योजना आखण्यात आल्या आहेत. वस्त्रोद्योग व्यवसायाची एक दर्जेदार शृंखला निर्माण होण्यासाठी शेतकरी, वस्त्रोद्योग घटक आणि रोजगार निर्मितीवर अधिक भर देऊन वस्त्रोद्योग धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करावी, अशा सूचना वस्त्रोद्योग मंत्री chandrakant patil यांनी दिल्या. मंत्रालयात आयोजित केलेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग विकास अधिनियमाचे प्रारूप, techno textile park, mini textile park, garment park, सौर ऊर्जा वापर धोरण, यंत्रमाग व रेडीमेड गारमेंट्स उद्योगांना लेबर सबसिडी या विषयावर सविस्तर चर्चा करून सर्व वस्त्रोद्योग घटकांचा मंत्री पाटील यांनी आढावा घेतला. यावेळी वस्त्रोद्योग विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह, वस्त्रोद्योग आयुक्त गोरक्ष गाडीलकर, उपसचिव व संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री पाटील म्हणाले की शेतीशी निगडीत असलेल्या तुती लागवड उद्योगातून शेतकरी बांधवांचं जीवनमान उंचवण्यासाठी तुती ते रेशीम ही साखळी अधिक सोपी करून ती विकसित करावी. राज्यात रेशीम उद्योगाला अधिक चालना द्यावी. दरम्यान राज्यातील हातमाग विणकरांचं सर्वेक्षण करून जनगणना करण्याबाबत आढावा घेण्यात आला. तसंच रेशीम कोष बाजारपेठ व्यवस्थापन संगणक प्रणाली राज्यस्तरीय राबवण्याबाबतही आढावा यावेळी घेण्यात आला.